छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी आता शिवसेना उद्धव ठाकरे गट आक्रमक झाला असून त्यांच्या वतीने जिल्हा प्रशासनाला निवेदन देऊन दोषींच्या विरोधात कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात जिल्हा प्रशासनाला निवेदन दिले आहे. यामध्ये प्रकरणातील दोषींविरोधात चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
4 डिसेंबर 2023 रोजी ज्या शिवरायांच्या प्रतिमेचं खूप मोठ्या जल्लोषात उद्घाटन झालं होतं आणि जे लोकार्पण झालं होतं, तर आता आपण पाहतो की अवघ्या 8 महिन्यातच ती प्रतिमा कोसळली. म्हणजे किती निंदनीय ही बाब आहे की एवढ्या मोठ्या मोठ्या आपण ज्यांना महाराष्ट्राचं आराध्य दैवत मानतो अशा त्या शिवरायांचा यांच्याकडून अपमान होतोय. अशा या राजकारणी आणि जे कोणी अधिकारी ठेकेदार याला जबाबदार आहेत त्यांचा तर आम्ही निषेध करतोच आहे, पण त्यांच्यावरती खूप कठोर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये अशा जे आपण संत महात्मे असतील किंवा सत्पुरुष असतील त्यांच्या जे आपण प्रतिमा उभारतो तर त्यामध्ये निकृष्ट काम करण्याचं कोणत्याही ठेकेदारांनी निकृष्ट काम केलं नाही पाहिजे. त्यांना एक चांगली जरब बसली पाहिजे. यासाठी या जे ठेकेदार संबंधित आहेत त्यांना कठोरात कठोर शासन करावं आणि त्या ज्या ठिकाणची प्रतिमा कोसळली आहे त्या ठिकाणी परत एकदा पुन्हा एकदा भव्य आणि छान अशी शिवरायांची प्रतिमा उभारली जावी असं निवेदन आम्ही आता जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे.
राज्य शासन म्हणतंय की याच्यामध्ये राज्य शासनाचा काही रोल नाही आहे, हा विषय आहे नेव्ही अंतर्गत येतो राज्य सरकार.
100% राज्य सरकार हात झटकतच आहे, कारण जे काम 3 वर्षामध्ये व्हायचं होतं ते त्यांनी 3 महिन्यामध्ये काम करून घेतलेलं आहे. म्हणजे हे राज्य शासनाला माहीत नव्हतं का की जर 3 महिन्यामध्ये जर काम होत असेल ते किती दुय्यम दर्जाचं होत असेल.
शिल्पकार हा सुद्धा
शिल्पकार हा नौका होता आणि तो कोणाचा टट्टू आहे हे सगळ्यालाच माहिती आहे, ते सर्वश्रुत आहे की हा टट्टू कुणाचा होता आहे. मग तुम्ही ज्यावेळेस काम करता आणि ज्यावेळेस तुम्ही एवढ्या मोठ्या म्हणजे पंतप्रधानांच्या हस्ते जर तुम्ही प्रतिमेचं अनावरण आणि लोकार्पण करत आहात तर त्यावेळेस तुम्ही सगळ्या गोष्टीची खबरदारी घ्यायला पाहिजे. आणि असा अपमान कोणत्याही सत्पुरुषांचा आपल्या महाराष्ट्रातली जनता कधीही सहन करणार नाही आणि यापुढे अशी कोणती घटना घडू नये एवढीच आम्ही या
भ्रष्टाचार फार मोठ्या प्रमाणात दिसून होते याच्यामध्ये, काय काय वाटतं तुम्हाला?
यामध्ये भ्रष्टाचार 100% झालेलाच आहे. कारण नौदलांवरती जबाबदारी झटकून जर राज्य शासन आपली जबाबदारी झटकून टाकत असेल तर ही फार चुकीची गोष्ट आहे. कारण शेवटी हा महाराष्ट्राच्या जनतेच्या भावनेचा भावनेची गोष्ट होती. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे पूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून आपण त्यांना पूजतो आणि अशा जाणत्या राजाचा जर या सरकारकडून जर अपमान होत असेल तर आम्ही या सरकारचा खूप जाहीरपणे निषेध करतो आणि हा भ्रष्टाचार आम्ही इथून पुढे सहन करणार नाही.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.